या विश्वामधल्या सर्वोच्च आणि सर्वात मूल्यवान ज्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्या पैसा देऊन प्राप्त होत नाही. सहज प्राप्त होतील, परंतु पैसा देऊन त्या मिळतीलच असं नाही. पाणी सहज प्राप्त होतं, त्याला जीवन म्हणतात. वारा सहज प्राप्त होतो, त्याला प्राण म्हटलं जातं, प्राणवायू. तर या जगामध्ये पैसा देऊन ईश्वर प्राप्त होत नाही. सर्वोच्च परमात्मा प्राप्त करण्यासाठी जीव आणि जीवाचा असणारा भाव महत्त्वाचा असतो. त्याप्रमाणे तो प्राणवायू घेण्यासाठी जीव महत्त्वाचा आहे आणि त्या प्राणवायूशी एकरूप होणारा प्राण महत्त्वाचा आहे. जीवन जगण्यासाठी ज्याप्रमाणे जीवन पाणी आवश्यक आहे, अगदी त्याचप्रमाणे त्या पाण्याशी एकरूप होणारं जीवन, ते पाणी त्या जीवनाला चेतना देतं, जगवतं. तेव्हा या विश्वामध्ये ज्या सर्वोच्च गोष्टी आहेत त्यांची तुलना पैशात करता येत नाही. पैसा हे त्यांची तुलना करण्यासाठी कमकुवत साधन ठरतं. रामकृष्ण हरी.